So this is the view right now in Amritsar. Anusha,
Anusha बोल रही है मेरे को.
Hi Prachi, hi Tanish.
Bharat माता की जय.
Hotel आहे आता दोन दिवसासाठी, the classic, हा चंदीगडमध्ये लोकेटेड आहे. सो आता आम्ही इथे राहणार आहे आज रात्री पूर्ण दिवस. तर चला, हाय. तर आता आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो आहे आणि आता आम्ही सगळे बॅग घेऊन जातोच आहे. आणि जे आमचं हॉटेल आहे ते चंदीगडवरून वन आवरच्या डिस्टन्सवरतीच आहे. सो आता आम्ही जातो बघा. आणि हॉटेल हे माझ्या मागेच आहे, बघू शकते बघा. मी सगळे आता इथे थांबलो आहे. आता आम्ही आमच्या रूमजवळ जातो आहे. So let see. So हा आमचा रूम आहे आता वन नाईटसाठी आणि टू डेजसाठी. सो बघू शकता तुम्ही, रूम चेक घेते, थांबा तुम्हाला दाखवते. आम्ही असं एंटर केल्यावर आम्ही वॉशरूममध्ये जातो पहिला. सो हे बघा, वॉशरूममध्ये मिरर आहे ही मस्त. आणि इथे वॉशरूम आणि बाथ एरिया आहे. आणि इथे आमचं कब्बटसुद्धा आहे, ते आम्ही सामान ठेवू शकतो, पण आता आम्ही सध्या काय ठेवणार नाही आहे. आणि वाव, इथे लाईट पण पेटते. आणि इथे सगळं पॅकिंग करतो आम्ही अजून. आणि इथे बघा, हा आमचा मस्तपैकी रूम आहे. आणि हे आणि इथे ॲक्च्युली आम्हाला चांगला व्ह्यू नाही आहे रूम विंडोसाठी, but it's okay right now. So तो आता चांगला बेड आहे, तर त्याला आम्ही वाट लावणार आहे. One two three. तिथंच आम्ही आमच्या अपोजिट रूम आहे, तिथे हा असा मस्त व्ह्यू आहे. आणि मग तिथे आलो बघा, खाली गार्डन पण आहे. इथे अमिषा आहे. ओके अमिषा, असे हाय. तर आता आम्ही जातोय रॉक गार्डनला आणि माझी तर सगळी तयारी झालेली आहे. फिट चेक आर्या या.
मला
येस. सो आता आम्ही जातोय, चलो बाय.
Hi guys, so आता आम्ही रॉक गार्डनला आलो आहे आणि बघा व्ह्यू बघा, जस्ट लाईक वाव. अरे हाय गाईज, सो आता आम्ही पिंजोर गार्डनला आलो, रॉक गार्डनला नाही आलो आहे. आणि तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, एक नंबर व्ह्यू आहे. आणि आता आम्ही आतमध्ये जातोय, तर तुम्हाला दाखवतो. ओके, तर चला. सो पिंजोर गार्डनमध्ये बेसिकली हे जे आहे फाउंटन शोज हे जास्त करून शो केले आहेत. मी फायनली पिंजोर गार्डनला बाय बाय करून हॉटेल्सकडे जातो आहे. सो आता चला जाऊया.
मला आधी समीक्षांना मी पण बोलेल की मला पण मग तिकडे पाठवा.
सो गाईज, आता आम्ही हॉटेलमध्ये जातो आहे, तर चला आता जाऊया. चला चला पटा चला. Guys, are you excited for hotel? Where is my friend?
Hotel नाही, आता काय तुला सांगू, main D J night आहे.
Yes, now we are excited for D J night.
Party.
आणि आता आम्ही खूप जास्त डान्स करणार आहे, खूप मजा करणार आहे आणि खूप डान्स करणार आहे आणि जेवून झोपणार असं तुम्हाला वाटत असेल, असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल आम्ही जेवून झोपणार, पण आम्ही जेवून नाही झोपणार, आम्ही रील्स बनवणार आहे.
आणि जेवण, झोपणं, आराम करणार आहे. आणि रात्री नाही, आराम नाही करणार आहे, आम्ही मजा करणार आहे रूमवर. ते तुम्हाला नंतर कळेल. ही बघा डीवा बघा आमच्याकडे.
ओके, मी पण चला. हां, ये ना तू. चला गाईज, बाय.
हो हो आलो
शुभ शुभरात्री. आता आपण रात्री भेटूया. जो ते आम्ही सगळं खाली गेलेलो ते सगळं तिकडून आहे आणि हा खूप छान असा व्ह्यू आहे. ओ my God. So हा व्ह्यू आहे आणि इथून हा पण व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. ते मेघना, खुशी खुशी. सो इकडे तीन महल आहे. एक म्हणजे स्टार्टिंगला जलमहल, माझ्या पाठी आहे तो रंगमहल आणि त्याच्या आधी तुम्हाला दाखवला त्याचा अ, कुठला शीश महल, असे तीन आहेत. सो आम्ही ते तिन्ही पण एक्सप्लोअर केलेले आहेत आणि तुम्हाला
गेंदा फुल.
आमच्या हॉटेलमध्ये बॅ आलेलो आहोत. सो आता आम्ही हॉटेलमध्ये जाणार आहे आणि आता आमची डी जे नाईट आहे. सो आता आम्ही पहिला जेवणार, आम्ही नाचणार आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या रूमवरती जाणार आहे. तर चला आता जाऊया. सो डायनिंग एरियामध्ये जातोय आम्ही. बघा, हे आमचं हॉटेल आहे. आता आम्ही डायनिंग एरियामध्ये जातोय. ओ हो, आमचा डी जे तिथे चालू झालेला आहे. वाव, तुम्हाला दाखवते मी. शादियो. गाइस, हम फंसे हुए हैं. हम लोग फंसे हैं, लिफ्ट ही नहीं ओपन हो रही है गाइस.
बहुत गर्मी हो रहा.
बहुत गर्मी हो रही है, देखो.
मौत आ रही है, मौत. गणपती बाप्पा.
आता चादर घ्या आणि झोपाची ऍक्टिंग करा.
भाई, इतना गलत है ना ये, इतना गलत लगेगा ना.